येती तीर्थावळी पर्वकाळ सकळ. तुका म्हणे धन्य झालो संत सागरी नहालो, तेथे करीन आंघोळी उडे चरण रजधुळी, येती तीर्थावळी पर्वकाळ सकळ. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम
ज्ञानेश्वर महाराज महाराज की जय.
विठ्ठल विठ्ठल गंगालिया महावरी चंद संत पाऊले साजिरी, तेथे करीन अंघोळी उडे चरण रजधुळी, येती तीर्थावळी पर्वकाळ सकळ. प्राप्त प्रसंगी भगवत चिंतनाकरिता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू श्रीमंत श्री तुकोबाराय, जगाचा संसार सुखी व्हावा म्हणून ज्यांनी स्वतःचा संसार जाळून जगाचा संसार सुखी करण्यासाठीच आपलं संपूर्ण जीवन गंगेप्रमाणे निर्मळ आणि पावन व्यतीत केलेलं आहे, असे श्रीमंत साधू शब्दप्रभू तुकोबाराय यांचा संतांच्या भेटीनंतर तुकोबारायांना झालेला परमोच्च अनुभव आणि त्या अनुभवाचा आलेला आनंद, त्या आनंदाचा झालेला उन्माद महाराज या अभंगातून व्यक्त करतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. गंगालिया महावरी संत पाऊले साजिरी. महाराज सांगतायत संत पाऊले रूपी साजिरी गंगा आम्हावरी आली. संत चरणरूपी साजिरी पाऊली रूपी गंगा आम्हावरी आली. त्या गंगेमध्ये आता तेथे करीन अंघोळी, त्या गंगेमध्ये आम्ही आता अंघोळ करू. त्या संतांची चरण रज धूळ आमच्या अंगावर उडेल आणि त्या चरण रज धुळीमुळे येती तीर्थावळी पर्वकाळ सकळ. त्या चरणधुळीच्या योगाने आमच्या जीवनामध्ये येती तीर्थावळी सर्व तीर्थ आणि पर्वकाळ आमच्या जीवनामध्ये आम्ही साधल्याचं भाग्य आम्हाला मिळालेलं आहे.
काय झालं ही संत पाऊले रूपी गंगा आल्यामुळे? पाप जळाले, पळाले, काही जळून गेलं आणि काही पळून गेलं. आता पळून जाणारी पाप कोणती, जळून जाणारी पाप कोणती? पाप जळाले पळाले, भव दुःख दुरावले. पाप जळून गेलेलं आहे, काही पाप पळून गेलेलं आहे. आणि पाप आणि ताप जीवनामध्ये न राहिल्यामुळे परत परत येणार जन्म मरण रूपी दुःख दुरावले, ते आमच्यापासून दूर गेलेलं आहे. त्यामुळे तुकोबाराय जर वरवर जर पाहिलं तर तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये स्वतःच्या जीवनाला धन्यता देत आहे. तुका म्हणे धन्य झालो संत सागरी नहालो, तेथे करीन आंघोळी उडे चरण रज धुळी, येती तीर्थावळी पर्व काळ सकळ. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महाराज आपल्या जीवनाला धन्यता देत आहेत. कशामुळे धन्यता देत आहेत ऐका. गंगा आली आम्हावरी, संत पावले रूपी सजरी गंगा आम्हावरी आली, तुका म्हणे धन्य झालो. तेथे करीन आंघोळी उडे चरण रजधुळी. तिथे आंघोळ केल्यानंतर त्यांच्या चरणाची रजधुळी प्राप्त झाल्यानंतर सर्व तीर्थ आणि पर्वकाळ आम्ही साधले, तुका म्हणे धन्य झालो. आमच्या जीवनातलं पाप आणि दुःख जळून आणि पळून गेलं, तुका म्हणे धन्य झालो. आणि पाप गेल्यामुळे जन्म मरण रूपी दुःखापासून आम्ही दुरावलं, तुका म्हणे धन्य झालो. अशा या संत सागर रूपी गंगेमध्ये, संत सागर रूपी कृपेमध्ये आम्हाला न्हायला भेटलं, तुका म्हणे धन्य झालो. संत सागरी नहालो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग गोड असा तुकोबारायांचा अभंग आहे. अभंगावर चिंतन करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा, तो असा तुम्हाला सर्वांना ज्ञातच आहे, तरी सुद्धा आज परिक्रमावासींच्या जीवनातील अतिशय महत्त्वाचा असा पर्वकाळ, आणि तो पर्वकाळ म्हणजे रथसप्तमी, माँ नर्मदा मैयाची जयंती. माँ नर्मदा मैयाचं आज जन्म झालेला आहे आणि मैयाची जयंती साजरी करण्यासाठी सर्व परिक्रमावासी या ठिकाणी श्री पंचतत्व वारकरी शिक्षण संस्था आमच्या परमस्नेही हरिभक्तीपरायण कावेरीताई घुमरे, भागवताचार्य, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तीपरायण कावेरीताई घुमरे, तसेच आमचे दादा हरिभक्तीपरायण सागरजी महाराज घुमरे. विशेषतः या दंपतीचं वर्णन करावं तितकं थोडंच आहे, कारण कीर्तनकार भरपूर असतात. वरती येत आहे या वरती कीर्तनकार भरपूर असतात महाराज, भक्त भरपूर असतात, ज्ञानोबाराय वर्णन करतात. रिगता ती कोटीवरी कोटीवरी भक्ती करण्यासाठी निघतात. परिप्राप्तीची या पहिलं तिरी विपाईला निघे, प्राप्तीच्या पहिलं तीरावर विरळा ऐसा कोणी एखादा.
चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा, चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा.
हो चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा, चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा.
आवश्यक तो शेवटा,
आवश्यक तो शेवट,
एरवा उगी खटपटा,
एरवा उगी खटपट.
चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा, चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा.
हो चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा, चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा.
चालो जाणे वाट विरळा ऐसा एखादा, एखादा ती वाट महाराज अस्तीची या महापुरी निघता ती कोटीवरी कोटीवरी निघाले, एखादा विरळा जाऊन पोचतो.
विरळा पावे विरळा पावे, अवघड गोवे सेवटीचे, अवघड गोवे सेवटीचे, अवघड गोवे सेवटीचे.
विरळा पावे विरळा पावे, अवघड गोवे शेवटीचे, सेवटीचे,
अवघड गोवे अवघड गोवे
सेवटी.
कोटीवरी निघालेले आहेत. त्याच्यातले सगळेच कीर्तनकार होतात असं, त्याच्यातले सगळेच गायनाचार्य, सगळेच मृदंगाचार्य नाही नाही, ज्याच्यावर सरस्वतीची कृपा झालेली आहे तर तो गायनाच्या माध्यमातून त्या भगवान परमात्म्याचं भजन करून भगवंताचं रंजन करतो, समाजाचं नाही. भगवंताला रिझवण्यासाठी आपल्याला प्राप्त झालेली जी सरस्वती विद्या आहे त्या सरस्वती विद्येच्या कृपेनं तो भगवान परमात्म्याचं भजन पूजन अर्चन इत्यादी करतो.
कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही, कीर्तनकार झाले. सगळेच कीर्तनकार परिक्रमा करतात असं, सगळेच परिक्रमा करतात असं नाही. ज्याच्यावर भगवंताची कृपा होते, ज्याच्यावर भगवान शंकरांची कृपा होते, ज्याला वैराग्याची आस, तो सगळा संसार सोडून मा नर्मदा मैयाच्या काठावर एकांतवासामध्ये जातो. आणि जेवढे परिक्रमेला जातात त्या सगळ्यांचीच परिक्रमा पूर्ण होते असं. आंब्याला किती मोहर लागलेले आहेत पाहिलं ना तुम्ही आता, असे मोहरून गेले महाराज आंबे, पण सगळ्याच मोहराला कैऱ्या लागतील असं. मोहरा ऐसे फळे नाही आली काही, अहो, काही मधूनच गळून जातात, शुलपाणी येण्याच्या अगोदरच गुडघे टेकून जातात त्यांचे. आली काही गळती, काही रेवासागर पर्यंत जातात, तिथून गळून जातात. ही सुद्धा मैयाची कृपा असते महाराज. आणि म्हणून ही दोन जी फळं आंब्याला लागलेली होती ना महाराज, ती पाडाला येऊपर्यंत टिकून राहिली, पाडाला येऊपर्यंत टिकून राहिली. आणि नुसती दोघांनी नाही, आपल्या मातोश्रींना बरोबर घेऊन आणि या नवदंपतीनं परिक्रमा केलेली आहे महाराज. बरं, परिक्रमा करणारेही भरपूर आहेत, पूर्ण करणारेही भरपूर आहेत, पण तिकडून आल्यानंतर नर्मदा मैयाच्या जयंतीचा उत्सव करणारे असे त्याच्यातले सगळेच. आता आम्ही गेलो होतो, आम्ही कन्या भोजन घालतो, मैयाची पूजा करतो, अर्चन करतो, पण हा खेळ नव्हे एकुल्याचा. इथं मात्र महाराज आमच्या सागर महाराजांच्या प्रेमाखातर एवढी महाराज मंडळी की एवढ्यांचं नाव घेता घेता कीर्तन संपून जाईल महाराज. पण ही सगळी आमची लेकरं आहेत, नावाची अपेक्षा नसणारे. भक्ती छिपाने की चीज है, छपाने की नाही. भक्ती ही झाकून ठेवायची असते, साधना ही झाकून ठेवायची असते. आणि इकडच्या बाजूला उभी राहिलेली जेवढी ज्येष्ठ श्रेष्ठ सगळी आहेत ना गायक महाराज, साधकाच्या भूमिकेतील सर्व महाराज मंडळी, आमच्या पंचतत्व वारकरी शिक्षण संस्थेतील सगळे बालगोपाळ, दर्जेदार असा ज्यांचा मृदंग आहे असे दोनही मृदंगाचार्य आमच्या स्नेही या ठिकाणी हरिभक्तीपरायण रजनीताई जाधव यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. तुम्हा सर्वांच्या हृदयातून पावन कलकल निनादिनी वाहणाऱ्या निर्मळ गंगेमध्ये वसणाऱ्या वासुदेवाला मनापासून अभिवादन अभिनंदन करते आणि सेवेला सुरुवात करते. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एक तासभर आपण फक्त सेवा करणार आहोत. या एक तासासाठी तुमचे सगळ्यांच्या असे कमळासारखे उग उमललेले जे मुख आहेत ना, अशीच कमळासारखे ठेवा बरं का. आणि जवळ जर मोबाईल असेल तर त्या मोबाईलला सायलेंट करून ठेवा. कीर्तनात बसल्यानंतर मोबाईलला सायलेंट करावं. झोपताना मोबाईल जवळ ठेवू. किमान झोपताना मोबाईल जवळ असेल तर किमान त्याचा डाटा तरी ऑफ असावा, डाटा त्याचा ऑफ असावा. कुठं मोबाईल सायलेंट करायचा, कुठं चालू करायचा, कुठं त्याचा डाटा ऑन करायचा आणि कुठं ऑफ करायचा, हे सूत्र ज्याला कळालंय ना तो इंटरनेटच्या जगामध्ये महाराज संपूर्ण असणारी सगळी माहिती मधमाशीसारखी जमा करू शकतो. ज्याला मोबाईलमधलं सेव्ह अँड डिलीट हे ऑप्शन कळालं, जे जीवनामध्ये सेव्ह करायचं आहे ते त्यानं आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह केलं आणि जे डिलीट करायचं आहे हे ज्यानं डिलीट केलं ना त्याला मोबाईलसारख्या माध्यमाचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो. ऐका पुढे, फक्त मोबाईलच्या फक्त मोबाईल सायलेंट करून चालणार नाही. आपण इंद्रियांच्या व्यापारांनाही सायलेंट करण्याचा प्रयत्न करूया. आपण वाणीच्या व्यापारांनाही सायलेंट करण्याचा प्रयत्न करूया आणि आपण मनाच्या व्यापारांनाही सायलेंट करण्याचा प्रयत्न करूया. इंद्रियांच्या व्यापारांना कुठं सायलेंट करायचं आणि कुठं ऑफ करायचं हे सूत्र ज्याच्या लक्षात आलं ना दादा, त्याला दवाखान्याची पायरी कधीच चढावी लागणार नाही. इंद्रियांना विषयाच्या दारामध्ये कधी उभं करायचं आणि इंद्रियांना विषयाच्या दारामधून कधी माघारी फिरवायचं हे सूत्र ज्याला कळालं ना तो परमार्थामध्ये उच्च शिखरापर्यंत जाऊन पोहोचतो महाराज. त्याला भवरोगाचा दवाखान्याचा कधी पायरी चढावी लागणार नाही. ऐका, वाणीच्या व्यापारांना कुठं सायलेंट करायचं आणि कुठं चालू ठेवायचं हे सूत्र ज्याला कळालं ना त्याच्या घरात कधीच भांडणं होणार नाहीत. हे जे आहे ना वाणी और पानी, इन दो चीजों का इस्तेमाल हमें बहुत ही सावधानी से करना चाहिए. एक है वाणी और दूसरा है पानी. दोनों हमें सावधानी से संभालनी चाहिए. वाणीच्या व्यापारांना कुठं सायलेंट करायचं आणि कुठे ऑफ करायचं, कुठे चालू ठेवायचं हे सूत्र ज्याला कळालं ना त्याच्या घरात कधी भांडणं होणार नाहीत. ऐका पुढे, मनाच्या व्यापारांना कुठं चालू ठेवायचं आणि कुठं सायलेंट करायचं हे सूत्र ज्याला कळालं ना त्याला जन्म मृत्यूची वारी परत कधीच करावी लागणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
आणि म्हणून ही सूत्र आपण आपल्या जीवनामध्ये सांभाळली पाहिजेत. भक्ती करत असताना आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे आणि ते परिवर्तन जर घडत नसेल तर परिक्रमा करून सुद्धा उपयोग नाही. परिक्रमेचा अर्थ आहे परिवर्तन. माई की बगियामध्ये गेल्यानंतर तट परिवर्तन करायचं असतं. रेवा सागरमध्ये गेल्यानंतर तट परिवर्तन करायचं असतं. हे तट परिवर्तन म्हणजे काय? भवसागराच्या तटावर असताना विषयाच्या, इंद्रियांच्या, मायेच्या तटावरून पलीकडच्या भगवंताच्या तटावर जायचं, या नाव तट परिवर्तन. परिवर्तन म्हणजेच परिक्रमा, परिवर्तन म्हणजेच परिक्रमा. परिक्रमा झाल्यानंतर आपल्या जीवनामध्ये परिक्रम परिवर्तन घडणं नितांत गरजेचं आहे. आणि ते परिवर्तन नर्मदा मैया त्या साधकाच्या जीवनामध्ये सत्तावीसशे किलोमीटरची पायी परिक्रमा करत असताना साधकांना येणारे जे अनुभव आहेत ते रोमांचकारी आणि अद्भुत अनुभव आहेत दादा. गंगा भारतवर्षामध्ये गंगेला माता म्हटलेलं आहे. सारे वृक्ष पवित्र है लेकिन तुलसी जैसा कोई पवित्र वृक्ष नहीं. सभी देश पवित्र है लेकिन मेरी भारत भूमि जैसा कोई दूसरी भूमि नहीं. सारे ग्रंथ पवित्र है लेकिन मेरे भगवत गीता जैसा दूसरा कोई पवित्र ग्रंथ नहीं. सारे पुराण पवित्र है लेकिन श्रीमद् भागवत महापुराण जैसा कोई दूसरा पवित्र पुराण नहीं. सारे सद्गुरु पवित्र है लेकिन मेरे सद्गुरु जैसा इस दुनिया में, इस जहां में दूसरा कोई नहीं. सारे माता और पिता पवित्र ही है लेकिन सबसे पवित्र है मेरे माता और पिता. सारी नदियां पवित्र है लेकिन मेरी नर्मदा मैया जैसी दूसरी कोई गंगा नहीं. विठ्ठला विठ्ठला. तीन प्रकारच्या गंगा सांगितलेल्या आहेत, ऐका. तीन प्रकारच्या गंगा आहेत. पहिली गंगा जी भगवान विष्णूंच्या चरण कमलातून निघालेली आहे. चरणी जन्मली पै गंगा. भगवंताच्या चरण स्पर्शामधून भगवंताच्या चरण कमलाचा स्पर्श होऊन ब्रह्मांड फाटलेलं आहे. बळीराजाला जेव्हा तीन पावलं भूमिदान करत असताना पहिलाच पग वामन भगवंताने उचलला आणि पहिला पगामध्ये वरचे सात लोक त्या ठिकाणी आक्रमित करत असताना ब्रह्मांड फाटलं आणि ब्रह्मांडातून जी धारा प्रगट झाली, चरणी जन्मली पै गंगा. भगवंताच्या चरणकमलाच्या अंगुष्ठामधून जी गंगा जन्माला आलेली आहे तिचं नाव आहे भागीरथी. या भागीरथीमध्ये एवढं सामर्थ्य आहे महाराज. भागीरथी महा दोष निवारिणी सकळ जननी तीर्थाची आहे. पहिली गंगा भगवंताच्या चरणकमलातून प्रगट झालेली आहे. दुसरी गंगा ही गंगा भगवान श्रीकृष्णांच्या मुखातून प्रगट झालेली आहे कुरुक्षेत्रामध्ये. त्या गंगेचं नाव आहे श्रीमद भगवत गीता. या गीतेरूपी गंगेचा सुद्धा एवढा प्रभाव आहे महाराज, नुसतं मुखाने जरी म्हटलं ना,
नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा.
नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा.
गीता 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 वाचे जे म्हणती, नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा.
गीता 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 वाचे जे म्हणती, नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती
तया नरा.
गीता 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 वाचे जे म्हणती, नाही पुनरावृत्ती तया नरा. या गीतारूपी गंगेमध्ये एवढं सामर्थ्य आहे. तिसरी गंगा प्रगट झाली आहे का? ही गंगा भगवान श्रीकृष्णांच्या हृदय कमलातून प्रगट झाली आणि या गंगेचं नाव आहे श्रीमद भागवत महापुराण रूपी गंगा. सहज सेविता भाविक भक्ता उदारदाता मोक्ष तत्वता ये हाता, आरती करू तुझ भगवंता. सहज जरी याचं सेवन केलं या गंगेचं, मोक्ष तत्वता ये हाता, या तीनही गंगेंच्या मध्ये मोक्ष प्रदान करण्याचं सामर्थ्य आहे. ऐका, अजून तीन गंगा आहेत. भगवान विष्णूंच्या चरणकमलामधून प्रगट झाली, तिचं नाव आहे वैष्णवी गंगा. दुसरी गंगा ब्रह्मलोकामधून ब्रह्मदेवाच्या कमंडलूमधून प्रगट झालेली आहे. ब्रह्मलोकातून हिची धारा हिमालयाच्या मान गावामध्ये आली आणि हिमालयाच्या गोदीमधून ही प्रगट झाली, ब्रह्मकमंडलूतून प्रगट झाली, म्हणून हिचं नाव आहे ब्राह्मी गंगा सरस्वती. मान गावामध्ये प्रगट झाली, काही शांतरानंतर वर गेल्यानंतर परत गुप्त झाली. हरिद्वारमध्ये त्या ठिकाणी प्रगट झाली, हरिद्वारमधून परत गुप्त झाली आणि प्रयागराज क्षेत्रामध्ये परत हिचा उगम झाला. ब्राह्मी गंगा, वैष्णवी गंगा. तिसरी गंगा आहे भगवान शंकर. ध्यानावस्थेमध्ये असताना भगवान शंकरांच्या स्वेदातून जिचं प्रागट्य झालेलं आहे, हिचं नाव आहे माहेश्वरी गंगा. भगवान शंकरांच्या ध्यानावस्थेतून जी प्रकट झालेली आहे ही आहे माहेश्वरी गंगा. हिचं दुसरं नाव आहे मेकलसुता. हिलाच म्हणतात नर्मदा मैया, हिलाच म्हणतात रेवा मैया. महाराज, गंगेमध्ये जर अस्थि समर्पित केल्या तर गंगेच्या जलामध्ये एवढं सामर्थ्य आहे की तीन दिवसामध्ये या अस्थि या गंगेच्या जलामध्ये विरून जातात. ऐका पुढे, मोक्ष देऊनी उदार. महाराज, मोक्ष देणारी काशी आहे आणि त्या काशीमध्ये असणाऱ्या गंगेमध्ये जर तुम्हाला जर मोक्ष मिळवायचा असेल ना, परी वेचावे लागे शरीर. तिथं मात्र शरीर वेचावं लागतं, शरीर वेचावं लागतं मग मोक्ष मिळतो. पण ऐका ना, माझ्या पंढरपूरमध्ये वसणाऱ्या आई चंद्रभागेमध्ये जर अस्थि विसर्जन केल्या ना तर तीनच तासामध्ये अस्थि जलामध्ये विरून जातात, फक्त तीन तास. नर्मदा मैयामध्ये अस्थि विसर्जन कराव्या लागत नाहीत. नर्मदा मैयाचं तुम्ही नुसतं स्मरण जरी केलं ना तरी तुम्हाला मोक्ष देण्याचं सामर्थ्य नर्मदा मैयामध्ये आहे. कारण हिच्या नावातच नर्म माने मोद, मोद माने आनंद. जी आनंद देते, ज्यांनी परिक्रमा केलेली असेल त्यांना माहीत असेल मैयाच्या परिक्रमेमध्ये एवढा त्रास होतो महाराज. वारीमध्ये किती त्रास होतो. दोन वाजता उठा, वडकट्या बांधा, दिवसभर वन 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 करत चालायचं, भजन करायचं. इकडं एसी मध्ये झोपायची सवय, चांगले पंचपक्वान्न खायची सवय, तिथं रस्त्यावर हातावर घेऊन खायचं, चांगलं आहे का हे? तरी सुद्धा पाडवा झाला की वारकऱ्यांना वेध लागतात. संपदा सोहळा नवडे मनाला, लागला टकडा पंढरीचा. तिकडं मात्र जावं वाटतं. तसं दसरा आला की काही जरी झालं ना तरी सुद्धा वळकटी बांधावी वाटते आणि परिक्रमेला निघावंसं वाटतं. कुणा परिक्रमेवासीचं स्टेटस जरी पाहिलं ना तरी असं वाटतं धिक्कार आहे आपल्या जीवनावर. आपण इकडं गावं गावं बोंबा मारत फिरतोय तर नागू महाराज तिकडं परिक्रमा करतायत, आपण इकडं बोंबा मारत फिरतोय आणि महाराज तिकडं परिक्रमा करतायत. अरे बापरे, काय या परिक्रमावासींचं भाग्य आहे महाराज. मिळेल ते खावं, मिळेल तिथं झोपावं. कधी कधी परिक्रमावासींना माहीत आहे, दोन दोन दिवस दिंडोरी जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर एकादशीचा दिवस होता महाराज, आम्ही तिघांनी भिक्षा मागितली, तिन्ही दारात गेलो पण बिना भिक्षेचं खाली आलो. एकादशीचा दिवस आहे, दुसरं काही खाऊन चालणार नाही. पण एका गाडीमध्ये बघितलं, मला गाजराच्या गोण्या होत्या, ते मोठे मोठे गाजरं, गाजराच्या गोण्या त्या बाबांनी चालवलेल्या होत्या. म्हटलं नर्मदे हर भैया एक दो गाजर दिलवा दो. तो ड्रायव्हर खाली उतरला, आमचं दर्शन घेतलं, आम्हाला दहा दहा रुपये दिले. म्हटले मैया गाजर मेरे नहीं है, मैं नहीं दे सकता, ये <laughs> मेरा किराया है, बोले ये मेरे नहीं है. म्हणजे दहा रुपये दिले पण गाजरं दिले. आता एकादशीच्या दिवशी गाजरं खाऊ नाही चालणार नव्हतं, पण उद्याला काम येईल म्हणून. महाराज अन्नाची किंमत जर तुम्हाला समजून घ्यायची असेल ना, आम्ही जेव्हापासून परिक्रमा करून आलो ना, अन्नाचा एकही कण असं महाराज आळंदी क्षेत्रामध्ये जर गेलं ना तर मंगल कार्यालयांच्या बाहेर असा अन्नाचा ढिगाराच्या ढिगारा पडलेला असतो. महाराज जीवन का एक क्षण और अन्न का एक कण, इसकी महिमा जिसने जानी है वो जीवन में कभी भी इसका व्यर्थ उपयोग नहीं करेगा. व्यर्थ उपयोग याचा करायचा नसतो. आणि म्हणून नर्मदा मैयाची परिक्रमा केली जाते, नर्मदा मैयाचं स्मरण केल्या जातं. केवळ नर्मदा मैयाचं स्मरण केल्यानंतर सुद्धा मोक्षाची प्राप्ती करून देणारी नर्मदा मैया. सबिंदु सिंधु सुस्खलत रंगभंग रंजितम विशस्सु पाप जात जात घातकारी बंधुतम कृतांत दूत कालभूत भीतिहारी वरमदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. महापातकाचं निवृत्ती करणारी नर्मदा मैया. तीन गंगा आपण ऐकलेले आहेत. एक आहे वैष्णवी गंगा, दुसरी आहे ब्राह्मणी गंगा, ब्राह्मी गंगा आणि तिसरी आहे माहेश्वरी गंगा. आता अजून तीन गंगा ऐका. जी गंगा संतांच्या चरणकमलावर तीन प्रकारच्या गंगा वास करतात. पहिली आहे संत कृपारूपी गंगा. संत कृपारूपी गंगेमध्ये ज्यांनी स्नान केलेलं आहे ना, त्यांच्या जीवनातला संदेह सहजच निवृत्त होतो. गुरुकृपा निर्मळ भागीरथी,
गुरुकृपा निर्मळ भागीरथी सरस्वती.
शांती जया यमुना सरस्वती.
ऐसे पदे
एकत्र जेथे होती.
असे पत्रे एकत्र जेथे होती.
स्वानुभव हे स्थान मुक्त स्थिती गा झाली संध्या संदेह माझा गेला. आत्मा रामा हृदयी प्रगटला.
झाली संध्या
संदेह माझा गेला.
हाय आत्मा
राम हृदयी प्रगटला.
संदेहाचा सुट.